शिवसेनेचे प्रवक्ते आणि शिवप्रहार संघटनेचे संस्थापक संजीव भोर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अहमदनगर शहरात शिवप्रहार संघटनेच्या वतीने दोन दिवसीय शिवजयंती उत्सवाचे आयोजन पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर चौक, भिस्तबाग या ठिकाणी करण्यात आले आहे. शिवजयंती उत्सवाच्या पहिल्या दिवशी Zee Marathi, Sony Marathi, Colors Marathi, Zee Yuva Sangeet Samrat fame शिवशाहीर रामानंद उगले आणि सहकाऱ्यांनी सादर केलेल्या शाहिरी शिवदर्शन कार्यक्रमाने उपस्थितांची मने जिंकली. शिवजयंती उत्सवाचे उद्घाटन शिवसेना प्रवक्ते संजीव भोर पाटील, नगरसेवक बाळासाहेब पवार, प्राचार्य एम एम तांबे, नगरसेवक दिलीप सातपुते, प्राध्यापक सीताराम काकडे, जालिंदर बोरुडे, सुभाषराव कराळे, राजेंद्र चोभे, आशाताई साठे, पद्माताई गांगर्डे, जयश्रीताई कुटे आदी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. शिवप्रहार आयोजित शिवजयंती उत्सवाचे यंदाचे हे एकोणविसावे वर्ष आहे. कार्यक्रमात शाहीर रामानंद उगले यांनी सादर केलेला शिवरायांचा पोवाडा, बाजीप्रभूंचा पोवाडा आणि टाच मारुनी घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरिलास राग, लगबग लगबग माझ्या रायाची, गाडी घुंगराची, तसेच शाहीर माधवीताई उगले यांनी सादर केलेले इतिहासाच्या पानावरती अजून घटना ताजी, आम्ही जिजाऊच्या लेकी या गीतांनी उपस्थित शिवप्रेमींची भरभरून दाद मिळवली. या कार्यक्रमात लोकगीते, भारूड, उखाणे हेही सादर झाले. तसेच उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज शिवजयंती दिनी सकाळी सात वाजता शिवभोजन आणि सायंकाळी सात वाजता भव्य रोषणाई आणि आतिषबाजी करून शिवछत्रपतींचा जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेना प्रवक्ते संजीव भोर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवप्रहारचे पदाधिकारी राम झिने पाटील, आदिनाथ चंद्रे, संदीप संसारे, संदीप सायंबर, प्रशांत लवांडे, गोरख आढाव, संतोष घोलप, दीपक शिंदे, अविनाश गुंजाळ, बाबाजी शिंदे, राजेंद्र कर्डिले, युवराज साबळे, संतोष पादीर, प्रमोद भासार आदी परिश्रम घेत आहेत.
शहरात शिवप्रहार संघटनेच्या वतीने मागील एकोणीस वर्षापासून शिवजयंती उत्सवाचं दरवर्षी भव्य स्वरूपात आयोजन केलं जातं. या वर्षीचं हे एकोणीसावं वर्ष आहे आणि या ठिकाणी अनेक नामवंत शाहीर कलाकार यापूर्वी येऊन गेलेले आहेत. या वर्षीचा शिवजयंती उत्सव हा दोन दिवसाचा आहे. आज अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी प्रख्यात शिवशाहीर युवा शाहीर रामानंद उगले यांचा शाहिरी शिवदर्शन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरवर्षी नगरकरांकडून, शिवप्रेमींकडून या उत्सवाला भरू भरभरून प्रतिसाद आम्हाला मिळतो आणि ही परंपरा या पुढेही कायम चालू राहील यासाठी आम्ही आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी कायम प्रयत्नशील असतात. अतिशय नेटकं आयोजन या उत्सवाचं आम्ही या ठिकाणी करतो. शिवछत्रपतींचा जन्मोत्सव हा उत्साहात, जल्लोषात आणि तेवढाच विचारांची पेरणी करणारा असावा असं आमचं धोरण कायम राहिलेलं आहे. या प्रत्येक कार्यक्रमातून शिव शिवाजी महाराजांचे जे खरे विचार आहेत ते सर्वसामान्य जनतेपर्यंत नेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. नगरकरांनी यावर्षी या शिवजयंतीत शिवजयंती उत्सवाला भरभरून साथ द्यावी, पाठबळ द्यावं असं आवाहन करतो आणि सर्व तमाम शिवप्रेमींना शिवजयंती उत्सवाच्या शिवजयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. जय शिवराय.